नमस्कार मंडळी, Sarvasva Sundar या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारतातील काही चमत्कारिक मंदिरांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भारतामध्ये काही ठिकाणी महादेवांची अशी प्राचीन चमत्कारिक मंदिरं आहेत. चला तर मग त्या मंदिरांची माहिती आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आहे पोडीवाला शिवमंदिर. हे मंदिर हिमाचल प्रदेशातील नाहनपासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या पोडीवाला येथे आहे. ह्या मंदिरातील शिवलिंग दरवर्षी जवसेच्या एका दाण्याएवढे वाढते. ह्या मंदिराची स्थापना रावणाने केल्याचे सांगितले जाते. या ठिकाणाला स्वर्गाची दुसरी पौडी असेही म्हणतात. दुसरे मंदिर आहे मातंगेश्वर मंदिर. खजुराहो येथील मातंगेश्वर मंदिर. येथील शिवलिंग दरवर्षी तिळेच्या दाण्याएवढं वाढत आहे असे म्हटले जाते. येथे भगवान श्रीराम यांनी देखील पूजा केलेली आहे असे सांगितले जाते. सध्या येथील शिवलिंग हा अठरा फुटांचा आहे. तिसरे मंदिर आहे बिलावली महाकाल. मध्य प्रदेशातील देवास शहरातील बिलावली गावात एक प्राचीन शिवलिंग आहे, जे उज्जैनच्या महाकालची प्रतिकृती आहे असे मानले जाते. श्रावण महिन्यातील शिवरात्रीला या शिवलिंगाचीही एक तीळ दाण्याएवढी वाढ होते असे सांगितले जाते. चौथे मंदिर आहे तिलभांडेश्वर मंदिर. काशीमध्ये अनेक शिवमंदिरं आहेत, परंतु बाबा तिलभांडेश्वराच्या मंदिरातील शिवलिंगाचा आकार दरवर्षी तिळेच्या दाण्याएवढा वाढतो. सत्ययुगात अवतरलेले हे स्वयंघोषित शिवलिंग कलियुगापूर्वी दररोज वाढत असे. त्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण काशी या शिवलिंगात विलीन होईल की काय अशी चिंता निर्माण झाली होती. तेव्हा शिवाची पूजा केली गेली. नंतर शिवभगवान साक्षात प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले, यापुढे या शिवलिंगाचा आकार दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशीच वाढेल. पाचवे मंदिर आहे मृदेश्वर mahadev. गुजरातच्या गोध्रा येथील असलेल्या मृदेश्वर महादेवाच्या वाढत्या शिवलिंगाविषयी अशी श्रद्धा आहे की ज्या दिवशी हे शिवलिंग साडेआठ फूट आकाराचे होईल त्या दिवशी ते मंदिराच्या छताला स्पर्श करेल आणि तेव्हा प्रलय सुरू होईल. या शिवलिंगाचा आकार एका वर्षात तांदळाच्या दाण्याएवढा वाढतो. सहावे मंदिर आहे भूतेश्वर mahadev. छत्तीसगडची राजधानी रायपूरपासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर गरियाबंद जिल्हा आहे. येथे नैसर्गिकरित्या तयार झालेले अर्धनारीश्वर शिवलिंग आहे, ज्याला भूतेश्वर mahadev म्हणतात. यालाच भाकूर mahadev असेही म्हणतात. असे मानले जाते की दरवर्षी हे शिवलिंग एक इंच ते अडीच इंच वाढते. मंडळी, आतापर्यंत आपण भारतातील सहा अशा चमत्कारिक मंदिरातील शिवलिंगविषयी माहिती जाणून घेतली. तर एका ठिकाणी चक्क नंदी महाराज देखील वाढतात. आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यात श्री यागंती उमामहेश्वर मंदिर आहे. यागंती उमामहेश्वर मंदिरात शिवलिंगासमोर दगडी नंदी विराजमान आहेत. हे नंदी सतत वाढत आहे. असे मानले जाते की अगस्त्य ऋषींनी बांधलेल्या या मंदिरात नंदीची मूर्ती सतत वाढत आहे आणि यामुळे मंदिरातील अनेक खांब हटवावे लागले. चला तर मग मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून सांगा.